हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, पुरणपोळ्या झाल्या करून गणपतीच्या नैवेद्याच्या. बाहेर स्वयंपाक पण चालला आहे, दाखवते तुम्हाला तिकडे काय काय केलं आहे ते. पुरणपोळ्या मी घरात केल्यात आतमध्ये. याचा काही व्हिडिओ दाखवला नाही मी, कारण ह्याच्या आधी भरपूर वेळा मी पुरणपोळ्यांची रेसिपी दाखवलेली चॅनेलवर, तुम्ही बघू शकता.
बोला आता ते हे टाकायला मला पटकन.
टाका. काय टाकलंय?
राई जिरं टाकलंय बोला.
कसली भाजी करतायत ही?
मटकीची.
मटकी, मोडाची मटकी आणि शिरोळा.
शिरोळा.
हा, ह्यात काय काय टाकलंय?
राई जिरं टाकलंय.
कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, हे काय टाकताय आता?
कांदा टाकलाय, कढीपत्ता, टमाटा टाकलाय आणि तेजपत्ता.
लसूण.
आता लसूण पेस्ट टाकते.
लसूणची पेस्ट. हा, टाका. किती किलो आहे मटकी ती?
मटकी 2 किलो आहे.
आणि शिरोळे?
शिरोळे 2.5 किलो आहे.
वा.
आणि त्याच्यात अजून डांगर पण टाकायचं.
डांगर म्हणजे लाल भोपळा?
नाही, हे आपले सुरण.
मग सुरण, सुरण, अच्छा.
सुरण टाकायचं.
ही हिरवी मिरचीची पेस्ट.
ही हिरवी मिरचीची पेस्ट टाकली.
ही अद्रकची पेस्ट.
हा.
हळद आहे ना?
हम्म.
हा. हा मसाला.
टाकलाय लाल आगरी मसाला. दे टाक. मटकी टाकली आहे.
हा.
काय का?
हा, शिरोळे किती किलो बोललात हे?
2.5 किलो.
2.5 किलो म्हणजे आजची पण भाजी भरपूर होईल, 7-8 किलो तरी होईलच.
हो हो.
फ्रेंड्स, आपण कालच्या भाज्या वगैरे सगळ्या पहिल्या दिवसाच्या गणपतीच्या बघितल्या. आजचं हे दुसऱ्या दिवसाचा, दीड दिवसाचा गणपती, संध्याकाळी विसर्जन. आता हे सकाळपासून जेवणाची तयारी चालली आहे बघा. हे काय टाकलं?
गरम मसाला टाकलाय आणि गोरा मसाला.
हा, गोडा मसाला आणि गरम मसाला. अच्छा, त्यात काय फरक असतो गोडा मसाला आणि गरम मसाला?
गरम मसाला भाजीला टेस्ट येते तिने.
हा ना. हा घरीच बनवलेला वाटतं तुम्ही?
नाही, आणले ना ते विकत.
हो का? पाणी टाकताय का?
हो.
हे बघा, ही झाली मटकी आणि शिरोळ्याची भाजी. काय मस्त झाली बघा. हे बघा, इकडे डाळ शिजली. हे बघा, इकडे भात झालाय. आता इकडे कोणती भाजी? ही काय घातलं हो?
चणा डाळ मशरूम.
चणा डाळ घातली, पण काय काय घातलं त्यात?
चणा डाळ घातली, आता मशरूम टाकायचे आहे.
मशरूम टाकायचे.
हा,
अच्छा, हा. ह्यात कोणते कोणते मसाले टाकले?
सगळे मसाले, आगरी मसाले ते.
हा, गरम मसाला, गोडा मसाला, आगरी मसाला.
गरम मसाला, गोरा मसाला. हा,
वा, हलवा ना जरा. हा, हे बघा, ही चण्याची डाळ. किती किलो चण्याची डाळ होती ती?
ही चणाची डाळ 3 किलो झाली.
3 किलो. आणि मशरूम दाखवते तुम्हाला, थांबा.
मशरूम टाकायचे. मशरूम 6 का 7 पाकिट आहेत, 6.
हा, हे मशरूम 6-7 पाकिट असतील, स्वच्छ धुवून चिरून घेतले ते. आज चणा डाळ मशरूमची भाजी आणि मटकी आणि शिरोळ्याची भाजी. मशरूम टाकले ना?
हां, टाकले ना मशरूम. चणा डाळ थोडीशी शिजवल्यावर मग मशरूम टाकले.
हा.
हॅलो दीदी. आता ही छान शिजू द्यायची.
थांबतं.
आई रील्स बनवून वाटतं मोबाईलवर टाकणार आहे.
ही कोशिंबीर इकडे बघा, किती हात चालू आहेत कोशिंबिरीला.
नाही.
ते डाळीला फोडणी घालतायत.
सवय लागलेली आहे.
ते डाळीला फोडणी घालतायत. मिरच्या टाकल्यात लाल ना त्यात. डाळीला फोडणी घालायची. फोडणी घातली डाळीला. गुलाबजाम, कोशिंबीर, ही डाळ, मटकी शिरोळ्याची भाजी, भात आणि ही मशरूमची भाजी. झाली ना भाजी आता?
नाही झाली.
थोडीशी व्हायला पाहिजे. हो. घरात देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे. कसं वाटलं आजचा आमचा स्वयंपाक दुसऱ्या दिवसाचा गणपतीचा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.